नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी. सांगली जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी National Anti Crime Human Rights Council of India Maharashtra राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी सांगलीतील स्टेशन चौक ते महापालिकेच्या दारापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी दिव्यांग बांधवांनी आपल्या विविध मागण्यांचे निरसन होण्यासाठी वारंवार महापालिकेवर पाठपुरावा करून देखील दिव्यांग बांधवांच्या मागण्या मान्य न झाल्यास दिव्यांग बांधवांनी धडक मोर्चा महापालिकेवर काढला आहे. यावेळी National Anti Crime Human Rights Council of India अध्यक्ष दिलावर शिकलगार म्हणाले, दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी दुकानगाडे देण्यात यावे, दिव्यांग बांधवांना विनाअट घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा, दिव्यांगांचे 5% निधी हा प्रत्येक वर्षी त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावा, तसेच दिव्यांगांचा शिल्लक 5% निधीचा तपशील त्वरित देण्यात यावा, या दिव्यांगांची घरपट्टी 50% माफ करण्यात यावी, तसेच दिव्यांग खेळाडूंना मानधन सुरू करण्यात यावे. या विविध मागण्यांसाठी National Anti Crime Human Rights Council of India Maharashtra राज्य व सांगली जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी एकत्रित येऊन सांगली महापालिकेवर धडक मोर्चा काढून निवेदन दिले. दिव्यांगांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करण्यात याव्या, अन्यथा यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभा करू, असा इशारा यावेळी दिव्यांग बांधवांनी महापालिकेचे आयुक्त नितीन कापडणीस व महापालिका प्रशासनास दिला आहे. यावेळी अध्यक्ष दिलावर शिकलगार, सचिव अस्लम कोतळी, आशा पाटील, सुरेश गायकवाड, शफीक खलिफा, जैद मगदुम, मलिक भंडारी, टिपू सुलतान शिकलगार, महादेव काळे, दत्ता जाधव आदी पदाधिकारी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांचा मोर्चा, धडक मोर्चा आम्ही आज या ठिकाणी घेत आहोत. सांगली जिल्ह्यातील सर्व दिव्यांग आणि National Anti Crime Human Rights Council of India Maharashtra team यांचा संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी आम्ही धडक मोर्चा काढत आहोत. बरेच वर्षापासून, गेले 2017पासून या दिव्यांगांचा 5% निधी जो आहे हा निधी देण्यास कायम महापालिका टाळाटाळ करत आहे. या दिव्यांगांना दुकानगाळे देणं शासनानं आदेश असताना सुद्धा ही महापालिका टाळाटाळ करत आहे. त्याचबरोबर व्यवसाय कर्ज, वैद्यकीय सेवा अशा बऱ्याच काही योजना आहेत, त्या योजना या दिव्यांगांना द्यायच्या आहेत, पण महापालिका या कामामध्ये उदासीनता दाखवते. यांना कुठेतरी जाग यावी आणि आमच्या मागण्या यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात आणि यांना न्याय मिळावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही धडक मोर्चा काढलेला आहे. सदर निवेदनामध्ये आम्ही मागण्या केलेल्या आहेत. दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी दुकानगाळे द्यावेत, विनाअट घरकुल त्यांना द्यावे, त्यानंतर 5% निधी जो त्यांचा आहे तो त्यांच्या खात्यावर वर्ग करावा, शिल्लक 5% निधी जो आहे त्याचा तपशील आम्हाला द्यावा, त्यानंतर घरपट्टीमध्ये 50% माफ करावं, आणि दिव्यांग खेळाडूंना मानधन द्यावं, तसेच फिजिओथेरपीची सेंटर चालू केलेलं आहे ते कुठल्याही सक्षम माणसाला न देता दिव्यांग बांधवांना ते चालवण्यास द्यावं. आणि जे काय दिव्यांगांच्यासाठी कार्यक्रम घेणार आहेत त्याची कमिटी, सक्षमीकरण कमिटी महापालिकेत असताना सुद्धा काही अधिकारी आपल्या अधिकाराचा गैरवापर करून स्वतः निर्णय घेतात आणि कार्यक्रम राबवतात, त्याचा दिव्यांगांना काही उपयोग होत नाही. माझं प्रशासनाला एवढं सांगणं आहे की आपण जेही कार्यक्रम घेणार आहात, आपला महापालिकेमध्ये समिती आहे, त्या समितीमधील सदस्यांना बोलवून आपण रितसर मिटिंग घेऊन कार्यक्रम ठरवून ते कार्यक्रम त्यांना कसे उपयोगी पडतील ते कार्यक्रम घ्यावेत असे मी त्यांना विनंती करतो. आणि हा मोर्चा आम्ही महापालिकेत घेऊन जात आहोत. जे काय सरकारी नियम आहेत त्या नियमांचं पालन करून आम्ही या ठिकाणी हा मोर्चा घेऊन जातो. चौकपासून महापालिकेपर्यंत हा मोर्चा जाणार आहे. महापालिकेमध्ये झाल्यानंतर निवेदन दिल्यानंतर तिथं हा मोर्चा आमचा समाप्त होणार आहे.
तुम्ही याच्या आधी अनेक निवेदन दिलेत आणि आता जर कारवाई नाही झाली तर?
हो, प्रत्येक वेळा 2-3 वेळा यांना महापालिकेमध्ये आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे की यांचा निधी आहे तो एक वर्षाचा असतो, उदरनिर्वाह आहे, महिन्याला 600 रुपये आहे, तो एकाच वेळी जमा करा. पण प्रशासन प्रत्येक वेळी 2 महिन्याचं 4 महिन्याचं अशा पद्धतीनं जमा करतात, त्याचा उपयोग काही होत नाही. तर जे वार्षिक 5% जो आहे, कारण शासनाचा आदेश आहे 10 मे 2018ला शासनानं आदेश दिलेला आहे की त्या आदेशानुसार 5% निधी जो आहे उदरनिर्वाह यांना तो एकदम द्यायचा आहे. पण शासन यांचा निधी वेगळा असताना सुद्धा कर स्वरूपात जमा झालेला असताना सुद्धा तो निधी यांना दिला जात नाही, कारण त्या निधीचा कुठं खर्च होतो याचाही तपशील दिला जात नाही आहे. मग या जो जमा झालेला निधी आहे या निधीचा उपयोग प्रशासन काय करतंय याचे उत्तर प्रशासन आम्हाला द्यावं आणि या दिव्यांगाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा ज्या मागण्या पूर्ण नाही झाल्या पुन्हा अशाच पद्धतीचं मोठं आंदोलन करून आम्ही आमच्या मागण्या मान्य करण्याचं ठरवू.